अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
शासनाच्या विविध योजनेचा लाभ गरजू लाभार्थ्यांना मिळावा यासाठी सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब खेडेकर आणि खडकवाडी ग्रामपंचायत यांच्या वतीनं विविध शासकीय योजनांसाठी कॅम्पचं आयोजन करण्यात आले होते. पारनेर तालुक्यातील खडकवाडी येथे शासकीय योजना प्रभावीपणे अंमलबजावणी करून गरजू लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी खडकवाडी ग्रामपंचायत आणि सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब खेडेकर यांच्या वतीनं सर्व योजनांसाठी कॅम्पचं आयोजन करण्यात आले. खडकवाडी परिसरातील अनेक नागरिकांना संजय गांधी निराधार योजना आणि PM किसान सन्मान निधी यांसह शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळत होता. मात्र काही महिन्यांपासून लाभार्थ्यांची कागदपत्रे आणि KYC अपूर्ण असल्यामुळे अनेक नागरिकांचं मानधन बंद झालं. यामुळे लाभार्थ्यांना शासकीय कार्यालयांमध्ये हेलपाटे मारावे लागत होते. यामुळे ज्येष्ठ नागरिकांना मोठा मनस्ताप होत होता. नागरिकांची गैरसोय दूर व्हावी यासाठी खडकवाडी ग्रामपंचायत आणि सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब खेडेकर यांच्या वतीनं सर्व शासकीय योजनांसाठी कॅम्पचं आयोजन करून लाभार्थ्यांच्या कागदपत्रांची पूर्तता करून योजनेचा लाभ मिळावा यासाठी ऑनलाईन KYC करण्यात आली आहे. यावेळी नव्यानं सुरू होत असलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांचेही फॉर्म भरण्यात आले आहेत. याचबरोबर गॅस अनुदान, रेशन कार्ड, बँक खात्याला मोबाईल नंबर संलग्न करणं, आधार कार्डला मोबाईल लिंक करणं या सर्व सुविधा कॅम्पमध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या. या कॅम्पला ज्येष्ठ नागरिकांसह महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यावेळी राजू रोकडे, बजरंग गागरे, धनंजय ढोकळे, विठ्ठल शिंदे, प्रदीप ढोकळे, प्रताप रोकडे, शिवाजी गागरे गुरुजी, निलेश नवले, अंबादास नवले, अंबादास गागरे आदी मान्यवरांसह गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब खेडकर यांच्या माध्यमातून ग्रामपंचायत खडकवाडी यांच्या माध्यमातून आणि बजरंग शेठ गागरे, गावातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, जिल्हा परिषद शाळा यांच्या मदतीने या ठिकाणी आपण आधार कार्ड अपडेटचा कॅम्प आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजना हाही कॅम्प अंगणवाडी सेविका यांच्यामार्फत केलेला आहे. त्याचप्रमाणे रेशन दुकानदारासाठी KYCचा कॅम्प रेशन दुकानदाराच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे. गोरगरीब लोकांना आधार त्रास होऊ नये, त्यांना बाहेर इतर गावी KYC करण्यासाठी, आधार अपडेट करण्यासाठी जायची गरज भासणार नाही, त्यासाठी या ठिकाणी आम्ही कॅम्पचं नियोजन केलेलं आहे. अगदी सुंदर असं नियोजन या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब खेडेकर आणि त्यांचे सर्व टीम यांच्या वतीने या ठिकाणी झालेलं आहे. मी त्यांचं सर्व खडकवाडी ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो आणि ग्रामपंचायत खडकवाडीचे आमचे सरपंच त्यांचंही योगदान या कॅम्पला लाभलंय, त्यांचंही मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सध्या गावाकडील लोकांच्यात KYC असेल, बाकी ऑनलाईन सिस्टीम असेल, याच्यात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. जुन्या जाणत्या लोकांना नवीन ऑनलाईनची समस्या माहीत नाही. ती समजून सांगण्यासाठी आम्ही या गावात कॅम्प घेतला, खडकवाडी गावात, आणि ते समजून सांगितलं KYC काय असतं, ऑनलाईन पद्धत काय असते, ते एक समजून सांगण्याचा प्रयत्न होता आणि शासनाच्या योजनेचा कसा लाभ घ्यायचा ते एक आम्ही या माध्यमातून समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि सर्वात जास्त या कॅम्पच्या माध्यमातून सर्वात जास्त लोकांनी शासनाच्या योजनेचा तळागाळापर्यंत लाभ पोहोचावा यासाठी आमचा कायमच प्रयत्न असतो आणि आमचे सामाजिक कार्यकर्ते हे सगळे आणि गावचे सरपंच असतील किंवा राजकीय मंडळी असतील, यांनी बी कोणतंही शासन जरी असलं तरी त्या योजना आपल्या लोकांपर्यंत कशा पोहोचवता येतील याची पूर्णपणे खात्री करून प्रत्येक नागरिकांना ही शासनाची योजना पोहोचावी हीच नम्र विनंती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.